नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आपल्या आर्थिक देण्याघेण्याच्या व्यवहारातून आपली दुचाकी चोरीला गेल्याची खोटी तक्रार पोलीस ठाण्यात देत त्याचबरोबर पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप केलेल्या घटनेची चर्चा सध्या चंदगड तालुक्याच्या चौका चौकात होताना ऐकायला मिळते. सध्या तालुक्यातील चौका चौकात या घटनेविषयी नागरिकांच्याकडून वेगळी चर्चा ऐकायला मिळते. आपल्या व्यवसायाकरता व इतर कारणासाठी बऱ्याच जणांच्याकडून हात उसने पैसे घेतले, पण ते परत न करता आल्यानं पैसे देणाऱ्या व्यक्तीने पैशाच्या मोबदल्यात दुचाकी घेऊन गेल्यावर ती चोरीला गेली म्हणून पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दुचाकी चोरीची तक्रार म्हटल्यावर चंदगड पोलिसांनी त्या चोरीचा शोध घेण्याकरता आपली यंत्रणा कामाला लावली. पण नंतर समजले की दुचाकी चोरीला गेली नसून ती देवघेवीच्या आर्थिक व्यवहारातून मालकाच्या समोरून घेऊन गेले. त्यामुळे शोध मोहिमेच्या कामाला लागलेल्या पोलिसांना राग आला. सदर दुचाकी चोरी तक्रार देणाऱ्याला पोलीस चौकीत बोलवून अधिकाऱ्यांनी चांगलंच खडसावलं. आपली युक्ती आता आपल्यावरच उलटली म्हटल्यावर तक्रारदारानं तिथं चक्कर येऊन पडला की बनाव केला हे उपस्थित अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना समजलं नाही. सरकारी दवाखान्यात सदर चक्कर आल्याला दाखल केला असता दवाखान्यात जातेवेळी पायऱ्या पण चढता येत नसल्याचा, त्याचबरोबर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला पट्ट्याने मारहाण केल्याचं सांगत असल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आला. पण हीच व्यक्ती दुसऱ्या दिवशी मात्र परिसरात फिरताना दिसत होती. त्यामुळे चौका चौकात त्यांची चांगली चर्चा रंगताना ऐकायला मिळाली. खरंच दुचाकी चोरीला गेली होती का? पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली होती का? मारहाण झालीच असते तर चालताना येणाऱ्या व्हिडिओमधील इसम दुसऱ्या दिवशी बिंदास्त फिरतो कसा? या अशा अनेक चर्चांनी बाकी तालुक्याच्या चौका चौकात उत आला. एकंदरीत चंदगड पोलीस ठाण्याकडून तक्रारीची व तक्रारदाराची योग्य ती दखल घेत असताना अशा तक्रारीमुळे पोलीस अधिकारी यांच्यावर खोटे आरोप झाल्यामुळे चौकातील चर्चा मात्र चांगलीच रंगताना दिसते. खरोखरच या घटनेची योग्य तपासणी करून वरिष्ठांनी योग्य न्याय देत दोषींवर कारवाई करण्याची मागणी देखील चौकातील चर्चेतून होताना दिसते.